सांगली महानगरपालिकेचे माजी महापौर दिवंगत हरुणबाई शिकलगार यांची एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यतिथी होत असून या निमित्ताने पंचमुखी मारुती रोड तारा कॉम्प्लेक्सजवळ खणबाग सांगली येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती इरफान शिकलगार आणि नगरसेवक तौफिक शिकलगार यांनी पत्रकार परिषदेत दिली या अभिवादन सभेला मंगळवार एकोणतीस जुलै रोजी सकाळी सहा वाजता प्रारंभ होणार असून स्वर्गीय शिकलगार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी प्रभाग क्रमांक सोळासह संपूर्ण सांगली शहरातील नागरिक राजकीय सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थी खेलो इंडियामध्ये निवड झालेले कबड्डीपट्टू तसेच ड्रिंक अँड ड्राईव्हचा पर्याय शोधणाऱ्या युवक वैज्ञानिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे स्वर्गीय हरणबाई चिखलगार हे सामाजिक न्याय सर्वधर्म समभाव आणि लोकसेवेचे प्रतीक होते त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन पुढील पिढीने समाज हितासाठी काम करावे हा या अभिवादन सभेचा मुख्य उद्देश असल्याचे इरफान शिकलगार आणि तोफिक शिकलगार यांनी स्पष्ट केले आहे सर्व मित्र परिवारांना नमस्कार मी इरफान अबुल शिकलगार स्वर्गीय अरुण शिकलगार यांची उद्या एकोणतीस सात दोन रोजी पाचवी पुण्यतिथी साजरी करण्याच्या योजने असून या पुण्यतिथी कार्यक्रमास सर्व परिवाराने उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि पुण्यतिथीचं कार्यक्रमाचं स्थळ आहे खनबाग पंचमुखी मारुती रोड तारा कॉम्प्लेक्स जवळ सांगली वेळ आहे संध्याकाळी सात वाजता तरी प्रभागातील सगळ्या नागरिकांनी खनबाग नळबाग शंभरपुटी सगळ्या सांगलीमधील सगळी नागरिकांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी या, या अभिवादन सोहळ्यास तुम्ही उपस्थित राहावं या अभिवादन सोहळ्यामध्ये प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार यामध्ये दे घेण्यात येणार आहे तसेच धर्म संभव अंध व अपंग संस्था मिरज व खितग खिलमते मिरज यांच्या वतीनं अरुणभाई शिकलगरा यांना एक गाण्या स्वरूपातून आणि संगीताच्या स्वरूपातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आहे तरी सर्व सर्व नागरिकांना माझी मनापासून कळकळीची विनंती आहे की उद्याच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं हो, आणि आम्हाला शिखलगराम्यांना तुमची सेवा करण्याचा मोका द्यावा ही विनंती करतो जय महाराष्ट्र